Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनेलचा मुख्य संपादक. आज आपण शहरामधले ग्राउंड रिपोर्ट चालू केलेले आहेत. या ग्राउंड रिपोर्टमध्ये नेमकं जनता काय म्हणते ते पाहणार आहेत. आपल्या या ठिकाणी हॉटेलवर बसलेले आहेत कार्यकर्ते आहेत, काही सर्वसामान्य माणसं आहेत. नेमकं काय प्रकार आहे ते आपण विचारूया. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे भारत इंगळे या ठिकाणी सापडले आपल्याला. बघा, अचानक सापडले. अहो, तुम्हाला असं माहीत नाही, ग्राउंड रिपोर्टमध्ये लोकांनी आता सांगितलं की एकशे चाळीस कोटी रुपये आणले राणा पाटलानं, पण खासदार साहेबांनी म्हणजे ओमराजे निंबाळकरनी आणि कैलासदादा पाटलांनी ते पैसे रद्द केले म्हणे, असं लोक म्हणतात.
कुणी आण कुणी आणले कुणी आणले म्हणले ते कुणी काय?
नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? आणले राणा पाटलांनी विकासासाठी, पण रद्द केले खासदारांनी आणि कैलास पाटलांनी. नेमकं काय म्हणा?
तर हे पैसे काय राणादादानं काय तुरीच्या शांगा ऐकून काय बाबीची शांगा ऐकून आणले होते?
हां,
शासनाचे पैसे म्हणजे आमचे पैसे आहेत, आमच्या करारूपाचे, आणि ह्याने आणलेले नाहीत, पालकमंत्र्यांनी आणलेले आहेत.
बर बर हां, मग
पा- पहिल्या तानाजी सावंतनी,
मग पालकमंत्र्याला तर खासदार साहेब आणि कैलास पाटील, ऐका ऐका, पहिले सदानंद सावंत नाणे म्हणता का?
तानाजी सावंत आहे का? हा हम्म
हां, अहो ह्या पालकमंत्र्याला तुमच्या खासदार साहेबांनी, बंद करा जरा एक मिनिट,
करेक्ट. मुलाखत द्यायला एक मिनिट एक मिनिट मुलाखत द्यायला मुलाखत द्यायला.
या खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी पालकमंत्र्याला आम्ही तुमच्या पक्षात येतो अशी आशा दाखवली आणि ती आशा पूर्ण नाही झाली म्हणून आम्ही निधी माघारी पाठवला, अशा पद्धतीचं म्हणणं आहे.
मग या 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 राणादादाचं काय करतो तो इथं?
हां
हा आमदार ह्या तालुक्याचा आहे का? ह्या तालुक्याचा आमदार कोण आहे? कैलास पाटील आहे.
हां,
ह्याचा तालुका कोणता? तुळजापूर. तिथं त्यानं काय करायचं करावं, आमचं काहीच म्हणणं नाही.
पण खासदार साहेबांनी कसं काय निधी रद्द केला असता?
इथं लुडबुड करायचं कारण काय त्याचं आहे? असं असं होऊच शकत नाही. एवढं आम्ही मोठे असतो तर मग ह्यांनी सत्तेत राहून का उपटालेत काय दुसऱ्याचे?
हां
आमचं का ह्यांनी सत्तेत आहेत का नाही?
हां
ह्यांचा ह्यांचा निधी आहे म्हणतात ना, मग आम्ही अडवू शकतो म्हणजे तुमची ताकद काय?
हां,
शून्य आहे की. कशाला बडबड करतो म्हणावं, गप्पाचा म्हणावं घरात जवळ.
बरं, आता नगराध्यक्षपद जे आहे, नगराध्यक्षपद, ते नगराध्यक्षपद कसं असावं साहेब?
हां, ह्याच्या बोला.
शहराचं नगराध्यक्षपद कसं असावं? जे दबावात येऊन शहराचं वाटोळं करणारे नगराध्यक्ष होऊन गेले, आताचं पद कसं असावं?
आताचं पण जनतेच्या मनातला नगराध्यक्ष, जनतेतल्या जनतेच्या आडेअडचणी सोडणारा नगराध्यक्ष व्हावा अशी अपेक्षा आहे.
बरं, तुम्ही जिल्हा अध्यक्ष होतात है ना, माजी जिल्हाध्यक्ष आहात. आता अजून महाविकास आघाडीची बैठक झालेली नाही, नगराध्यक्ष अजून
चालू आहे, चालू आहे, वाटाघाटी चालू आहेत. नव्याण्णव टक्के मला खात्री आहे की होईल.
हा
जर नाही झालं तर नाविलाज आहे, वेगवेगळं होईल असा माझा अंदाज आहे.
महाविकास आघाडी होईल अंदाज आहे का परमनंट माहिती आहे?
परमनंट माहिती आहे माझी, होईल.
होईल होईल. काय मत आहे साहेब, नगराध्यक्ष कसा असावा?
नगर आता आता जनता चुनणार आहे.
हा
नगराध्यक्ष जनतेतून असल्यामुळं ते जनता करणार आहे नगराध्यक्ष कसा पाहिजे आपला धाराशिवला म्हणून.
बाबा, शहराचे सगळे खड्डे, नाल्या, रोड सगळी बरबादी आहे शहराची. शहराचा नगराध्यक्ष कसा हवा असावा?
शहराचा नगराध्यक्ष सुशिक्षित, सर्व गुणसंपन्न असावा.
हा हा
त्याला शहराची जाण असावी की शहरातल्या काय काय समस्या आहेत.
बर
शहराची जी सध्याची परिस्थिती खूपच वाईट आहे.
बर बर
शहराची परिस्थिती सध्या पाण्याची अवस्था कशी आहे, काय आहे, ह्याचं नियोजन.
हो, काय कमी आहे हो शहरामध्ये सध्या?
शहरामध्ये बरेच विकास कामे अ, मागे पडलेले आहेत, परंतु ते मागं पडण्याचं कारण जे आहे ते लक्षात आपल्याला घेतलं पाहिजे आपण जनतेने.
हा हा
कारण अ, महान आपल्या नगरपालिकेचा कार्यकाळ संपून किती वर्ष झाले, अ, आता जे भाजप सत्तेत आहे आणि भाजप काय करायला लागले की प- त्याच्या आधी जे नगराध्यक्ष होते हे शिवसेनेचे होते, त्यांच्यावर खापर फोडण्याचं काम करते.
हा
पण त्याच्यानंतर ती चा तीन चार वर्ष हे कार्यकाळ संपलेला होता, त्याच्यावर प्रशासक होतं आणि प्रशासकात भाजप भाजप हा सरकारमध्ये आहे. मग त्या भाजपने ही दुर्दशा जी केली ती भाजपने केली आहे, हे युवकांना आणि आम्हाला समजून येत आहे जनतेला. त्याच्यामुळं आता आम्ही भाजपला बाजूला करण्याचं काम करणार आहेत.
ना ना मला हा
मी सतरामध्ये उभा राहायला इच्छुक आहे. ऐका, मी सतरा वार्डामध्ये उभा राहायला इच्छुक आहे.
हा
माझा वार्ड हा सतरा क्रमांक आहे.
हा
पण मताच्या चोरीमध्ये जे एक सांगायचा उद्देश म्हणजे आमची सगळी मतं एकोणीस नंबरला जोडले होते.
हा हम्म
मग आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, आमच्या आमच्या वार्डात आमची आमची मतं टाका.
हा
ऑब्जेक्शन घेतल्यावर आमची मतं पडली तेरामध्ये, तेरा वार्डामध्ये.
हा हा
म्हणजे आता आमची मी माझं माझ्या घरच्या सगळं मुलाचं भावाचं सगळ्याची नावं आमच्या वार्डात आहे सतरामध्ये, आणि आमच्या बायकाची नावं तेरामध्ये गेलेत, मुलाची नावं तेरामध्ये गेलेत, मुलीची नावं सतरामध्ये आलेत.
हा बर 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 बरोबर आहे, बरोबर.
ही मताची चोरी नाही का?
अहो, ह्या राजकारणाच्या वादामध्ये पूर्ण शहराची धुळधाणी झाली, शहराचा विकास रखडला गेला.
हो.
हे राजकारण जाऊ दे तिकडे कुणकड. आता ही शिवसेना त्यांच्या बाजूने बोलणार, ते भाजप आहे त्यांच्या बाजूने बोलणार, पण तुम्ही सर्वसामान्य म्हणून शहराचा विकास रखडलेला आहे आणि शहरात काय कमतरता आहे सध्या?
मतदार म्हणून सांगा तुम्ही.
आता सध्या जो चालू आहे तो एक राजकारणी भाग आहे आणि आम्ही एक सामान्य नागरिक आहोत.
हा
आम्ही सामान्य नागरिक हेतून जे आमच्यासाठी माणूस कामं करतो अशाच माणसाला आम्ही निवडून देणार आहोत.
हा
आणि आम्ही त्यावेळेस पक्ष बघणार नाहोत ना काय बघणार नाहोत.
हा
फक्त जो माणूस आमचे कामं करून देणार क्षमतेचा आहे त्या माणसाला आम्ही निवडून देणार आहोत.
काय सध्या काय कमी आहे शहरामध्ये?
रस्त्याची दुरावस्था दुरावस्था आहे.
हा
रस्ते व्हावेत आणि ते ओमदादाच करू शकतात फक्त.
बर, ओमदादाच करू शकताय. ओमदादा खासदार आहेत, नगर अध्यक्षपदाचा विषय चालला आहे,
नगराध्यक्ष फक्त सेनेचाच होणार.
सेनेचाच होणार.
हो.
तर काही असो, आपल्या शहराचा विकास करणारा, कुणाच्याही दबावाला बळी न पडणारा आणि फक्त शहराचा ध्यास आणि शहराचा विकास असं म्हणणारा नगराध्यक्ष धाराशिवाच्या नगरपालिकेचा अध्यक्ष व्हावा असं जनतेचं मत आहे. राणा पाटलांनी निधी आणला असं लोक सांगतात, पण निधी रद्द कोणी केला तर त्याचं खापर ओमराजे निंबाळकर, कैलासदादा पाटील हे शिवसेनेचे उबाठा गटाचे आमदार आणि खासदार आहेत, त्यांच्यावर ते खापर फोडलं जाते. म्हणजे निधी हे आणणार आणि रद्द झाला म्हणलं की ह्यांच्यावर खापर फोडणार. पण समाजाला कळतंय, महाराष्ट्राला कळतंय, महाराष्ट्र सरकार भाजपाचं आहे आणि आमदार राणा पाटीलसुद्धा भाजपाचे आहेत. मग रिधी निधी जर राणा पाटलांना आणला असेल तर भाजप सरकारनंच रद्द केला आहे हे जनतेला जाणवायले, जनता ओळखते आणि तशा पद्धतीनं ती बोलून दाखवतात. ते काही असो, पण नगराचा विकास करणं असाच नगराध्यक्ष धाराशिवच्या नगरपालिकेचा अध्यक्ष असावा असं जनतेचं मत आहे. कुणाच्याही दबावाला न बळी पडता शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष आम्हाला मिळावा अशी सर्वसामान्य जनतेची भावना आहे. तर बघूया शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष तीन तारखेला कोण नशीबवान आहे ते आपल्याला कळणार आहे. तीन तारखेच्या निकालातून मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, शहर विकासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.